ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
भिंतींना भगदाड पाडून विमान आत घुसलं, भरल्या ताटावरच डॉक्टरांनी प्राण सोडला. गुजरातमध्ये विमान दुर्घटना घडली, त्यात तब्बल 242 जणांचा मृत्यू झाल्याची बातमी समजते. त्यासोबतच हे विमान ज्या ठिकाणी कोसळलं ती म्हणजे बीजे मेडिकल कॉलेज. जे प्रत्यक्षदर्शी आहेत त्यांच्या मते दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास हे विमान कोसळलं आणि तब्बल 50 ते 60 डॉक्टर आणि विद्यार्थी या कॅन्टीनमध्ये, मेसमध्ये जेवण करत होते, अशी प्रत्यक्षदर्शींनी माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. विमानाचा मागचा भाग जो आहे तो या कॅन्टीनच्या इमारतीवर लटकताना दिसणारे अनेक फोटो, अनेक व्हिडिओज या ठिकाणी व्हायरल झालेले आहेत. काही डॉक्टर्स जागीच गेले तर अनेक जण गंभीर जखमी झाले. घटनास्थळी अग्निशमन दल आणि आपत्कालीन वैद्यकीय पथकांनी धाव घेतली आहे. जखमींना तातडीनं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. विमान कोसळताना फक्त मेसच नाही तर शेजारील हॉस्टेलची इमारत ही जोरदार हादरली. अनेक खोलींच्या भिंत्या पडल्या असून संपूर्ण हॉस्टेल इमारत धोकादायक स्थितीत आहे. विद्यार्थ्यांना तात्काळ बाहेर काढण्यात आलं असून संपूर्ण परिसर सील करण्यात आलेला आहे. या भीषण दुर्घटनेत मृतांची संख्या वाढण्याची दाट शक्यता प्रशासनानं व्यक्त केली आहे. या संदर्भातल्या बातम्या जाणून घ्या Tee Cha Jaagar न्यूजवर.
येत.